राव, हेच घर होय ना?
अबे हो ना, हेच होय ना घर. कोटा म्हणलं घराच्या मांग आहे.
आसपास कोणी आहे का पहा उत्तमराव. कोणाला दिसलो नाही पाहिजे म्हणलं चोरी करताना. जर का कोणाला आपण दिसलो तर झालं मग, बिन भाड्याच्या खोलीतच राहावं लागते आपल्याला. बरं, घरात कुत्रं गित्र आहे का त्याच्या? नाही तर म्हणलं कुत्रं फुकाचं आणि निकाल म्हणलं मोहल्ला जागा वाचा, रंगे हात पकडायचे म्हणलं आपले लोक.
अरे सत्तार भाई राजा, वासुदेव ना म्हणलं गाय इकाले नाही म्हणलं, इकत नाही म्हणे मी गाय. शंभर टक्के दिले कोणतरी काहीतरी सांगितलं बा.
कोणा सत्तर भाई, शिल्लक पैसा देऊन नाही ऐकू राहिला. गाय म्हणे मी इकतच नाही म्हणे, आणि उत्तम रावले तर म्हणे कशीच नाही देत म्हणे गाय. मी म्हणतो शंभर टक्के गावातनी कोणातरी बोंब केली की बा हे गाय कटाले चालली म्हणून. हा, त्याच्याशिवाय म्हणलं असं होतच नाही ना. लेको, तुम्हीच बाजार केला असं गावात जाऊन, गाय घेऊन राहिलो गाय घेऊन राहिलो. तुम्हाला का आपलं गाव माहित नाही का? माहिती असू नये म्हणलं तुम्हाला हे शिल्लकचे काम करायचे कोणी सांगितलं बे? शंभर टक्के तुम्ही कोणातरी जवळ सांगितलं की आम्ही वासुदेवची गाय विकत घेत आहोत. त्यानंच म्हणलं वासुदेवला सांगितलं असं की वासुदेव गाय विकू नको.
क्या रे उत्तम, गांव में तूने किसी को बोला तो नहीं कि तू वासुदेव की गाय खरीद रहा है? अं, नाही बा सत्तार भाई, तसं तर काही बोललो नाही मी कोणाला की मी गाय विकत घेतो म्हणून. पण अं, काय माहित म्हणलं हे कसं काय माहित झालं तर बा. हो ना, आमचं गाव म्हणजे लयच नालायक आहे ना सत्तार भाई. जराशी म्हणलं उलीशी का गोष्ट असली ना तर म्हणलं पुऱ्या गावात व्हायला टाइमच लागत नाही ना, एवढे रिकामचोट लोक आहे आमच्या गावातले.
उत्तमराव, काल म्हणलं संध्याकाळी येता येता त्या शेडजीच्या म्हणलं वाड्यापाशी आपल्याला कोण भेटलं होतं? संध्याकाळचं थैली घेऊन चाललं होतं, आठवा बरं. तिला तुम्ही काय सांगितलं? हा, अरे तिला सांगितलं ना तुम्ही आम्ही वासुदेवची गाय घ्यायला चालतो म्हणून. अरे राजा, किती भादरा माणूस आहे ते. हा, शंभर टक्के मी म्हणतो त्यानं सांगितलं ना. हा, आज म्हणलं त्या माणसाबाई आपल्याला गाय भेटली नाही, नाही तर म्हणलं आपल्याला गाय भेटलीच ती. दुसरं काही बी सांगून द्यायचं असतं, पण नाही, तुम्हाला तर चूल आहे ना खरं बोलायची. गाय घ्यायला गेलतो, हे घ्यायला गेलतो आणि ते घ्यायला गेलतो. अरे मी म्हणतो काही कामच नाही ना बा.
अरे ती ह्या मायची खटखट ते होईल का? भल्ला म्हणला जाली माणूस आहे ते, डोम्या सरबत आहे म्हणलं. सांगले का तेच तर म्हणलं बा वासुदेवनं म्हणलं गाई काले नाही कहून म्हटलं बा. हम्म आता त्यानं सांगितलं जमत नाही, गापल्याले म्हणलं गाय दुसरीच पाहा लागते आता. उत्तमराव, साम दाम दंड भेद सर्व गोष्टीचा वापर करा, पण गाय आम्हाला तीच पाहिजे. उत्तमराव, अब बात ईगो पे आ चुकी है. एक तो गाय को खरीद लाओ, नहीं तो गाय को चुरा के लाओ, लेकिन गाय तो वही चाहिए सत्तार भाई को. चोरी?
चोरी?
अरे नाही हो बा सत्तार भाई, ते म्हणलं चोरी गिरीचं आपल्याला जमत नाही बाबा. पाहिजा तुम्हाला म्हणलं मी जशी लागण्याची गाय देतो पाहू, पण म्हणलं हे चोरीचं काम आपला ताल बसत नाही ना. हा कोर्ट कचेरी म्हणलं कोणा घ्यावं बिनकामीचं. हा सांगा राजा, म्हणजे हे घर बसल्याच होईन ना? हा घर बसल्या म्हणलं होईन का नाही होईन? त्याच्यापेक्षा म्हणलं बाकीच्या गाया पाहायला आपल्याला परवडते ना. ते का एकच गाय आहे का म्हणलं? त्याला नाही म्हणलं तर नाही. हा त्याचा मालक आहे ना. हा गाईचा म्हणलं तो मालक आहे ना, आपल्याला काय करावं लागते? दुसरी गाय पाहू आपण.
चोरीच्या केसमध्ये सापडलं तर म्हणलं जमानत बी नाही होत सत्तार भाई, आणि मार खा लागते ते अलगच. हो, आमच्या जिल्ह्यातले म्हणलं पोलीसवाले जरा खतरनाक आहे ना, आणि इमानदार आहे तर ड्युट्या म्हणलं अशा बजावतात ना की म्हणलं बस त्याला सल्यूट आहे बा. पण म्हणलं चोरीवाल्याला एवढं मारते हो ना, म्हणजे बाजीरावनं काय दांड्यानं काय, ज्या कळावर पडन त्या कळावर मारते म्हटलं. नाही तर म्हणलं बबनले विचारून घ्या म्हणलं तुम्ही, बबनले निकाल माहिती आहे म्हणलं.
सत्तार भाई राजा मला तर चांगलंच माहित आहे, कारण म्हणलं मी पोलीसवाल्याचे बाजीराव खाऊन आव ना, पुऱ्या दोन्ही हाताला टाकते हो, मजाक नाही बा. माणसाला म्हणलं झोपीत माणूस चोरी करायचा विचार करत नाही हो. त्याच्यापेक्षा म्हणलं आपण दुसरी गाय पाहू राजा सत्तार भाई. हो, तुम्हाला काही म्हणलं अनुभव नाही आहे बाजीरावचा. आम्ही म्हणलं बाजीराव फाजीराव निकाल खाऊन आव ना. अरे हे उत्तम जे आहे ना, हे म्हणलं लय गुरु घंटाल माणूस आहे ना, तुम्हाला हे कुठून हे गाय शोधून देते ना, दुसरी गाय तुम्ही मग घेऊन घेजा.
अपनी जबान को लगाम दे बबन. अगर एक बार सत्तार भाई ने कह दिया गाय चोरी करने का तो करने का, उनके फैसले को फिर भगवान भी नहीं बदल सकता. तो तू कौन है बे चूजे? अगर सत्तार भाई ने बोला है ना गाय चोरी करो तो गाय चोरी करो, चाहे वो वासुदेव की गाय हो, चाहे किसी की भी हो, चाहे तुम्हारे गांव की हो, चाहे शहर की हो, वो गाय को चोरी करना पड़ेगा तुम लोग को. जाओ गाय को चोरी करके लाओ.
अरे बा नाही ना बाबा सत्तार भाई, ऐका बरं तुम्ही, मजाक नाही हे बा. निकाल आले म्हणलं आपल्याला जेलात झाला का बरं? हो ना, आमच्या गावातले लोक म्हणलं लयच नालायक आहे तर अरमान ध्यान ठेवतात ना. आणि जरासं आहे का म्हणलं खबर झाली आणि आपल्यातलं एक जण का सापडलं तर म्हणलं आपण निकालात धन सापडतो ना, त्यापेक्षा म्हणलं चोरी फुरी राहू द्या ना बा. ऐका बरं माया. बबन, अगर एक बार और तूने बहस की तो मैं तेरा सर काट डालूंगा. जा निकल जा मेरे नजरों के सामने से और गाय लेने के सिवा वापस मत आना. जा निकल. अरे बापा रे पया रे, साले हरामखोर, काम के ना काज के, दुश्मन अनाज के.
बरं मैं क्या बोल रहा सत्तार भाई, अपन बोला बाहर से लोग बुलाते क्या गाय को चोरी करने को? अब तो वही गाय हो ना, अपने को भी, हाँ अपने को भी बोला अभी वासुदेव की गाय हो ना, बाहर से लोग बुलाएंगे ना चोरी करने को.
सही बात है सलीम, लोग बाहर से ही बुलाएंगे अब. सावित्रे बरं झालं म्हणलं आपण त्या उत्तमला गाय दिली नाही बिचारे. आपली गाय तर म्हणलं गेली होती खाटकाले. हा तू सांग, आपल्याला म्हणलं माहीतच नसतं झालं तर आपण काय केलं असतं? हा आणि एकदा म्हणलं गाय इकल्यावर आपल्याला वापस घेता आली असती का? हा त्या अर्चना वहिनीचे म्हणलं आपला उपकार आहे, जैन तुले वेळेवर सांगितलं की त्या उत्तमचा काय इरादा आहे ते. बरं झालं बाबा आपली गाय आपण इकली नाही.
माय नाही तर काय बापा, तुम्ही तर लयच सांगत जाय उत्तम होय मा मित्र होय चांगला हाय आणि जास्त पैसे देऊ लागला म्हणे. हा हे होय का तुमचा मित्र? हा मित्रालाच फसवू लागला. खटकायला म्हणलं गाया इतके दे म्हणलं, त्याचं म्हणलं बरं होईन का बा? हा बरं होईन का म्हणलं.
जाऊ दे ना बा, आपल्याला त्याचं काय करावं लागते, त्याचं पाप ते फेडत बसन. पण म्हणलं आपल्याला तर माहित झालं एकदाच. आता तू सांग, आपल्याला म्हणलं जर माहीतच नसतं झालं तर आपल्याला त्यांना फसवलंच असतं ना. पण आता आपल्याला माहित झालं उत्तम कसं आहे तर, मग आता आपल्याला उत्तम फसवून का? तर म्हणते ना जे होत असते ते चांगल्यासाठी होत असते म्हणते. आता तू सांग मले, आपण म्हणलं डबल उत्तमवर भरोसा करू का? हा करू का भरोसा?
आता कायचा भरोसा होते बापा, जबरदस्त लोक किती फसवते तर सांग बाई. मी त्याला किती हे करत जाव, उत्तम भाऊजी या ना, चहा प्या ना, जेवण करा ना, आणि उत्तम भाऊजी म्हणलं आपल्यालाच फसवायला निघाला होता. सांगा लोक म्हणलं स्वतःच्या फायद्यासाठी काय काय नाही करत हो. हा
पण सावित्रे एवढ्यानं झालं नाही म्हणलं. आता म्हणलं आपल्याला आपल्या गाईवर जास्त लक्ष ठेवा लागते. बाहेर म्हणलं खांडात नाही चराले नाही सोडतायत, स्वतःच भारी आण लागते आपल्याला. हो उत्तम म्हणलं काही सुद्धा माणूस नाहीये, जरा छूछाव बी माहित आहे म्हणलं. हो आणि काय म्हणते ते गाय म्हणलं बाहेरच्या बाहेर ती विकू शकते म्हणलं, काही सांगता नाहीये. आपल्या गाईले भारी आता आपणच आणत जाऊ बाबा.
माय हो बापा,
उत्तमराव तुम्ही काही म्हणा, या झमेल्यात म्हणलं पडायला पुरत नाही बरं आपल्याला.
अबे बबनले का आता मी तरी काय करू? असं वाटलं बा दोन पैसे उरतील म्हणून म्हणलं आपण या सौद्यात हात टाकला ना. असं का माहिती सत्तार भाई पागल आहे म्हणून भोसडचा. हा आता म्हणलं त्याला कसं तरी समजावं लागन. हो ते गाय चोरी करू नको म्हणून बाबा, आपण काही चोरी फोरी थोडी केलेली आहे, सौदा फौदा करतो आपण.
अबे तुला काय वाटते उत्तम, ते सत्तर व्हायले का एवढ्या आसानीन सोडते का आपल्याला? अबे त्याची हिस्ट्री म्हणलं मला निकाल माहित आहे बाबू. ते म्हणलं तो आकून गाय घेते म्हणजे घेते. तो त्याला हो म्हणलं होतं का गाय देतो म्हणून? तो जरा मोठमोठ्या गोष्टी केल्या असेल ना, तुला वाटलं बा दलाली जरा असेल लग देणे. अबे नालायक लोक असते ते. आता म्हणलं तुला कोण्या हालतीत नाही त्याले तेच गाय घेऊन द्या लागते म्हणजे द्या लागते, पाय नाही तू.
मायची खटखट एक एक आपतच आहे भोसडची. हे म्हणलं घर बसल्या आपता अन्न होय ना घरावर. हा खा पिया कुछ नाही, ग्लास थोडा बारा ना.
अ, उत्तमराव मग उठा नेटान घरावर गोटा करायला कोणा सांगितलं होतं? काही काम होतं का त्या सत्तर भाईला सांगायचं तुम्हाला मी गाय देतो म्हणून? हा तुम्हाला म्हणलं ते वासुदेव माहित नाही का? आता चिकट माणूस आहे ना ते. हा आणि त्यातनी दिले त्या पाटलानं सांगितलं शंभर टक्के की बा हे उत्तम जे आहे ते गाय म्हणा खाटका लिकू राहिला म्हणून. हा मग काय तुम्हाला ते गाय देणार आहे हो? बबन आपसात भांडून प्रश्न मिटणार आहे का? आता म्हणलं याच्यावर तोडगा काढला लागेल ना. तोडगा म्हणलं भांडण करून नाही निघत, समजलं का? पहिले म्हणलं आता काय करायचं याचा विचार करा. हा त्याच्याशिवाय म्हणलं जमत नाही. नाही तर म्हणलं आपण ती काय फसतो म्हणलं. हो आपल्याला म्हणलं वाचवणारा कोणी नाही. आपले लोक आपली जमानत घेणार तरी कोणी आहे का? लेका माझ्या ऍक्शन तर एक काम करू म्हणलं, आठ पंधरा दिवसासाठी मस्त कुठेतरी बाहेर चाललं जाऊ फिराले. हा तोपर्यंत म्हणलं त्या सत्तारबाईचा रागही शांत होऊन जाते. हा असं चालत नाही का? चाललं जाऊ कुठे बी.
बबन होईल का हे म्हणलं खरं बोलू लागला तू. आपण जर गावात राहिलो तर म्हणलं शंभर टक्के मॅटर होणेच आहे आणि बदनामी होईन ते अलग. तू सांग मग बदनामी जर झाली आपली तर म्हणलं आपल्याला डबल कोणी गाय इकन का? इकत नाही म्हणलं आपला पुरा धंदा बसून जाते. माया तर म्हणणं आहे मस्त बंगलेश्वरीले चालला जाऊ पंधरा दिवस, जा भोकात तिकडं.
अबे लेका भोपाई सुते हो, बंगलेश्वरी गेला ना का समस्या का खतम होऊ राहिली का? बरं मी काय म्हणतो, हा आपण म्हणलं आजपर्यंत किती उलटे सीधे कामं केले. हा मग म्हणलं एवढी गाय त्या सत्तर बाईला देऊन टाकू ना चोरून. अबे आपण का गाय का घरी ठेवू लागलो का? ते सत्तर बाई पायात बदन गाईचं काय आहे तो? हा अन काय याची काय गॅरंटी आहे की समजा अं, आपणच गाय चोरली म्हणून काही गॅरंटी असते का? हा आपल्याला म्हणलं जर कोण विचारलं तर डायरेक्ट सांगून देता येते की बा उत्तमच्या आणि वासुदेवच्या भांडणाचा जे फायदा आहे, हे फायदा घेतला चोरानं आणि मग चोरानं गाय चोरली असं आपल्याला करावं लागेल बाबू. त्याशिवाय म्हणलं ताल बसत नाही उत्तम. पण रामचंद्राला का गोष्ट अंगावर नाही आली पाहिजे. करायला जाऊ एक आणि व्हाव एक, हा असं नाही झालं पाहिजे ना. विचार कर बा एकदा. हो अबे काही अंगावर नाही येत ना बे. बरं आता मला सांग, तुम्ही जर समजा गाय त्याला घेऊन दिली असती तर तुम्हाला कमिशन किती दिलं असतं? हजार रुपये, पंधराशे रुपये. पण मला सांग, आपण जर त्याला गाय चोरून दिली तर पुऱ्या गायीची किंमत कोणाला भेटल? आपल्याला, आपल्या तिघाले भेटन का नाही? हा मग तू सांग कायले आपल्याला दलालीचा धंदा करायला लागते रे बा. हेच तर धंदा एक नंबर आहे. रातच्या गाया चोराच्या ना, अं, रातच्या चोराच्या अन दिवसा बाजारात नेऊन इकून टाकायच्या, कोणाला माहित पडते बे?
असं म्हणतो रामचंद्रा. चाल ठीक आहे, सत्तार भाईला फोन लाव, नाही तर एक काम कर त्याला डायरेक्ट भेटायलाच जाऊ आणि त्याला सांगू सत्तार भाई तुला गाय भेटून जाईन पावाली. <laughs> अरे काय कॉमेडी पुस्तक आहे भोसडचं, एक नंबर जोक आहे त्यातनी, मस्त मस्त, वा वा वा. पुस्तक वाचून म्हणलं असं मन प्रसन्न झालं. चला चायची तलप आली, जरासा चहा प्यावा म्हणतो. सायत्रे, ए सायत्रे, म्हणलं एक कप चहा पाजता का? हा
अहो हो हो आणतो आणतो. वासुदेव भाऊजी दूध द्या बरं दहा रुपयाचं.
अ, हो वहिनी, किती देऊ? दहाचं देऊ का?
हो दहाच द्या ना, दहाच तर लय होते.
सायत्रे दहाचा दूध बी आणतो बा.
हो हो आणतो आणतो, दूध आणतो. माय नाही बा वासुदेव भाऊजी, काल म्हणे गिऱ्हाईक आलते म्हणे गाय घ्यायला, काहून तुम्ही गाय काहून निघू राहिले म्हणलं?
नाही तसं नाही वहिनी, ते आपल्याला म्हणलं काय इकाचीच नव्हती ना, पण ते म्हणलं अचानक आपल्या घरी उत्तमराव आला होता, तर म्हणे गावात म्हणे चर्चा चालू आहे म्हणे बा की वासुदेवची गाय इकाची आहे बा. तर म्हणलं नाही बा, गाय तर आपली इकडे नाहीच आहे, तुम्हाला कोण सांगे म्हटलं बा. तर नाही म्हणे, उडत उडत माका ना म्हणे खबर आलती म्हणे.
हो हो त्याच्या कानावर तशाच खबर आहे त्याचा. जिथं म्हणलं चांगलं ढोर आहे तिथं म्हणलं निरा दलिंद्री व्हायला होतं म्हणलं ते. माया भाऊजी किती सुद्धा सुद्धा बकऱ्या घेतल्या म्हणलं त्यानं, आणि निकाल बकऱ्या खाटका विकला भाऊजी. माया म्हणलं किती मन दुखलं असन. मला वाटलं माय एवढ्या लाडानं म्हणलं म्या बकऱ्या वागवल्या आता, म्हणलं कोणी जर असला बा वागवणार तर त्याले इका म्हटलं बाई, कारण म्हणलं ते पालापाती अन्न काही होय नाही म्हणलं मायाकून. तर म्हणलं निकाल बकऱ्या म्हणलं माया भाऊजी खाटका इकल्या व त्या उत्तम न.
अरे वहिनी पण असं नाही करायला पाहिजे ना, आपलं म्हणलं रात दिवसचे संबंध आहेत ना. हा असं म्हणलं खोटं बोलून ढोर घ्यायचं, पण म्हणलं माहित होत नसते का? आता तुम्ही सांगा म्हणलं तुम्हाला माहित झालंच ना. हा उत्तम ना म्हणलं तुमच्या जे बकऱ्या आहेत जे खाटकाले इकल्या आता तुम्हाला माहित झालं का नाही? असं असतं ना मग ते, मग म्हणलं इज्जत नसते राहत ना माणसाची, आणि अशाच्या घरात म्हणलं बरकत बी नसते राहत म्हणलं वहिनी.
नाही बरोबर आहे ना भाऊजी, अशा म्हणलं काहीच नाही नांदी लागायला पाहिजे, अशा होता काहीच भरोसा नाही करावं. माय बोलावं इमला बाई, आजकाल म्हणलं दूध लेट नेऊन आला बाबा. आमचा चहा तर काहीचा झालाय सावित्रीबाई, पाहुणे आलेत ना घरी. अच्छा पाहुणे आहेत का? बर बर बर, न्या ना घेऊन जा दूध. माय पाहिजा बाबा सावित्रीबाई, कोणावर म्हणलं भरोसा करत नका जाऊ माय, ढोर म्हणलं तर उत्तमले तर कसंच नका देऊ माय, सुद्धा नाही होते निरा खाटकाले इकते व ढोर लय सराफ घेते म्हणलं ढोरायचा. हो त्याले म्हणलं दारात नका उभा करत जाऊ, हा नालायक माणूस आहे म्हणलं ते. तसं नाही इमलाबाई, आपल्याला माहित नव्हतं आतापर्यंत, आता माहित झालं ना कोण कसं आहे ते. हा कसं आहे एकदा म्हणलं माहित होणं जरुरी असते, आता म्हणलं डबल त्याला उभं तरी करतो का मी. हा हो माय नाला काय म्हणलं ते. चला बाई येतो मी. हो माय या या या.
सत्तार भाई तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणलं, आम्ही तिघांना विचार केला तुम्हाला तेच गाय देतो आणि आजच्याच रात्री देतो चोरी करून. फक्त ते गाय रातोरात इथून गायब झाली पाहिजे, नाही तर आपण निकाल जाणं सापडतो.
त्याचं टेन्शन नको घेऊ बाबन, बाकीच्या गोष्टी माझ्याकडे सोड.
फक्त एक समस्या म्हणलं सत्तार भाई, पुऱ्या गावाला माहित आहे की उत्तमरावच वासुदेवची गाय घेऊ लागला होता आणि गाय म्हणलं आज रात्री जर चोरी केली तर म्हणलं उत्तमरावर नाव येऊ शकते. तर म्हणलं आपल्या सर्वाले जर समजा चौकशी आली, उत्तमनं आपलं वासुदेवनं जर समजा रिपोर्ट दिला तर म्हणलं आपल्याला सपनाले गवाही द्यायला लागते की बा आम्ही म्हणलं वासुदेवचा सौदा तवा सोडला होता आणि आम्हाला यातलं काहीच माहित नाही. तवा म्हणलं उत्तमराव वाचते सत्तार भाई, नाही तर म्हणलं उत्तमराव सापडते. आणि उत्तमराव का सापडला तर मग त्याच्या मागं आपण निकालच सापडतो बरं.
हम्म, हे बरोबर बोलून राहिला तू रामचंद्रा. डोक्याची गोष्ट केली म्हणलं इतक्या दिवसाबाद. ठीक आहे, बाकीचं म्हटलं मी सांभाळून घेतो. तुम्ही गाय कशी चोरी करायची, कुठं काय आणत आहे ते सांगून द्या म्हटलं. तिथं म्हणलं मला गाडी घेऊन या लागेल ना, आणि थोडं म्हणलं गाय तुम्हाला गावाच्या बाहेरच घेऊन या लागणार आहे. गावात म्हणलं एवढी मोठी गाडी थोडी जाणार आहे. बरं आपलं हे अं, मी काय म्हणतो सत्तार भाई, म्हटलं ते जरा मुद्द्याचं बोलून घेऊ ना. आता कोणता मुद्दा बाकी राहिला उत्तमराव? निकाल तर क्लिअर केला ना आपण. म्हणलं जरा पैसा पाण्याचा जर बोललो असतो आपण तर म्हणलं बरं झालं असतं, आहे की नाही? तर काय आता समजा आमचं सर्वांचं म्हणणं आहे की बाबा म्हणलं आम्ही तिघ जण आहो, तर म्हणलं आम्हाला तीस हजार देऊन टाकता बा, याच्यापेक्षा आम्हाला एक रुपया नाही पाहिजे ना. म्हणलं जरा म्हणजे रिक्षी काम आहे की नाही, तर म्हणलं दहा दहा हजार तर आमचे बनतेच ना, तीस हजार का लय झाले का? हा तेवढं म्हणलं आमचं काम करून टाकजा.
अबे ओ उत्तम, जितनी जाने उतना बातें करा कर. अब तू क्या सत्तार भाई से पैसों की बात करेगा? इतनी हिम्मत आ गई है तेरे में, तुझे समझाना पड़ेगा क्या? साले छुरी से पेट काट दूंगा तेरा, जब समझ में आएगा क्या तेरे को?
अबे मुकाबेला का भोपाय सुत्या छुरी ना मारीन आणि कापीन आणि हे करीन आणि ते करीन. हा अबे देऊ का बे तुझ्या सांभाळात बे? एवढं लेका रिक्षी काम आहे तर म्हणलं पैशाचं बोला लागेल ना. हा पैशाचं म्हणलं बोला लागेल ना. आणि याच्यानंतर का म्हणलं मधात भादरला तू तर ध्यानात ठेव म्हणलं, एका भुक्कीत जर दाता घशात नाही घातली तोय तर म्हणलं नावाचा उ- उत्तमरावच नाही मी. बरं उत्तमराव जाऊ द्या, थंड्यात घ्या. चला ठीक आहे, दिले तुम्हाला तीस हजार.
उत्तमराव हेच घर होय ना?
अबे हो ना, हेच होय ना घर. कोटा म्हणलं घराच्या मागं आहे.
आसपास कोणी आहे का पहा उत्तमराव, कोणाला दिसलो नाही पाहिजे म्हणलं चोरी करताना. जर का कोणाला आपण दिसलो तर झालं मग बिनभाड्याच्या खोलीतच राहावं लागते आपल्याला. बरं घरात कुत्रं गित्र आहे का त्याच्या? नाही तर म्हणलं कुत्रं फुकाचं आणि निकाल म्हणलं मोहल्ला जागा व्हायचा, रंगे हात पकडायचे म्हणलं आपले लोक.
अबे काय भेट आले का रामचंद्रा तू? अबे चाल ना, मी हाव ना तुझ्यासोबत. भेटले का दहा हजार? दहा हजाराचा विचार कर म्हणलं. हा एका घंट्याचं काम आहे का ते? एका घंट्याचे म्हणलं दहा हजार कोण देते बे तुले? कोण देते म्हणलं मला सांग ना. असं कोणतं काम आहे का जे एक- एका घंट्याचे म्हणलं आपल्याला दहा हजार देऊ लागला? त्यापेक्षा हे बरं आहे ना, ना मेहनत करायचं काम ना काही. अशाच म्हणलं रातच्या मस्त आपण गाया चोरत जाऊ आणि इकडे म्हणलं ब्लॅकमध्ये इकत जाऊ.
चला लवकर कुठेत नाही का? इथंच टाइमपास करता का? इथंच टाइमपास करता का म्हणलं?
अबे बबन्या लेका वासुदेव झोपला का नाही हे तर पाहा लागन का? डायरेक्ट म्हणलं कोट्यातच जातं बाबा. संध्याकाळी म्हणलं काही काही चरा टाकत असते म्हणलं ते गायले. त्यानं बोलल्या बोलण्यात मला सांगितलं होतं काय करतं आपण कोट्यात जाऊ आणि वासुदेवच राव कोट्यात नाही झालं. मग वासुदेवला का आपण दिसलो तर म्हणलं आपण त्याची गाय मग काही चोरी करू शकत नाही, कारण त- तिथून का मग गाय चोरी गेली तर म्हणलं शंभर टक्के आपल्यावरच नाव घेते ते. मग काय आपल्याच नावानं रिपोर्ट घासन ना. त्यापेक्षा मी पहिले झोपला का पाहतो म्हणलं वासुदेव. हा आणि ते जर झोपून असन तर म्हणलं सीधा कोर्टात जाऊ आणि त्याची गाय घेऊन येऊ.
अरे झोपला का हो उत्तमराव? सांगा ना लवकर.
अबे थांब ना बे, पाहू तर दे रे का.
थांबा ना रामचंद्र भाऊ, घाई नका करू ना, पाच मिनिटं लेट काय करता? पण म्हणलं जरा सांभाळून तर काम करावं लागेल, नाही तर काय फायदा आहे? हा सापडा लागेल ना म्हणतो.
बरं मी काय म्हणतो, वासुदेव तर झोपला, आता चला म्हणलं लवकर पटापट आपलं काम करून टाकू.
हो चला चला पटपट चला. हो चला चला पटपट चला.
सत्तार सेठ, हे घ्या तुमची गाय आणि आम्हाला आमचा पैसा द्या. उत्तमराव, पण गाय वासुदेवचीच होय ना, का दुसऱ्या कोणाची चोरली तुम्ही गाय? आपल्याला गाय वासुदेवचीच पाहिजे होती म्हटलं.
अरे सत्तार भाऊ, तेवढा तर भरोसा करा लागेल तुम्हाला. हा, दुसऱ्याची कशी काय गाय सोडणार आहे म्हटलं आम्ही? वासुदेवचीच होय ना गाय? कोण गाय तुमच्या वैकीच नाही का? तुम्हाला फोटो दाखवले होते ना गाईचे? हा, पाहून घ्या बरं, तेच गाय होय का नाही तर काय राजू सत्तार भाऊ?
रामचंद्रा, आवाज खाली.
अबे तुया जीव का जांभळात देऊ सलीम, तुला सांगितलं ना मधा मधात बोलत नको जाऊ म्हणून का भादऱ्या थुतराचा लेकाचा.
चला सत्तार भाई, पैसे द्या आणि गाय घेऊन जा म्हणलं लवकर. चला, हे घ्या तुमचे पैसे उत्तमराव. तीस हजार आहेत ना बरोबर? पाहिजा, कमी जास्त नका करू राजू. अरे उत्तमराव, भरोसा नसेल तर मोजून घे जा.
अरे काय मोजाचे आहे हो, आम्हाला आता तेवढा भरोसा करावाच लागेल ना.
चला सत्तर भाई, या मग तुम्ही लवकर. चालता मग आपण बी चला ना घरी. हो चला बरं.
अरे उत्तमराव, राजू वाटप तर करून घ्या पैशाचा. हा, दहा दहा हजार देऊन द्या ना इथं. का का तीस हजार रुपये का गडप करायचा विचार चालू आहे का बा तुमचा? अरे हो उत्तमराव, पैशाचा वाटप म्हणलं करून घ्या ना इथंच. हा, घरी काय जा लागते आणखी म्हणलं घरचे विचार ना नाही का हे पैसे कायचे होत तो. हा, त्यापेक्षा लोचाचं काम नाही.
बरं बा, घेऊन घ्या बा, इथंच घेऊन घ्या पैसे. हायले का तुम्ही? वा रे वा, एक रुपयाचा का भरोसा नाही का तुम्हाला? बस बाबा.